स्टोरी सुरू करण्या अगोदर एक गोष्ट सांगतो, जर तुम्ही या स्टोरीचा पहिला भाग पाहिला नाही तर तुम्हाला हा दुसरा भाग समजण्यात येणार नाही. हा दुसरा भाग पाहण्यासाठी या स्टोरीचा पहिला भाग तुम्ही पहिले बघा, नंतरच ही स्टोरी बघा. बघा, महाराजांना सांगितल्याप्रमाणे त्या गावामधल्या लोकांनी पाची पक्वानाचं ताट सजावून गावाच्या बाहेर ठेवलं होतं आणि आपल्या आपल्या घराचे दरवाजे बंद करून प्रत्येक गावकरी आपल्या घरामध्ये बसला होता. आता तो माळावरचा महाराज म्हणला होता की काही वेळाच्या नंतर मध्यरात्री ती शक्ती गावामध्ये येईल आणि प्रत्येकाच्या घराचा दरवाजा ठोकेल, ठोठावेल. जसं बाहेरून आल्याच्या नंतर आपण कसं वाजवतो दरवाजा, तशा प्रकारचे तो शक्ती प्रत्येक गावाच्या गावकऱ्यांच्या घराचा दरवाजा वाजवेल. आणि ते पाची पकवानाचं जे तुम्ही ताट बाहेर ठेवलेलं आहे जाग्यावर आणि त्याच्या अवतीभोवती पूर्ण दिवे लावलेले आहेत, ते मधात जाऊन ते ताटाचे पाची पकवान खाईल आणि खाणं झाल्याच्या नंतर जर तो तृप्त झाला तर तुमच्या पूर्ण गावकऱ्यांना आवाज देईल, असं म्हणेल की या आता बाहेर या तुम्ही सगळेजण. त्यावेळेस तुमच्या घरामधला एकही माणूस घरात न राहता सगळेजण घराच्या बाहेर आले पाहिजे. आणि नंतर त्याला तुम्ही विनंती करा, बोला की बाबा आमच्यासोबत जे असं होतंय ना ते बंद करा, आम्ही तुमची माफी मागतो, आमच्याकडून जर काही चूक झाली असेल तर आम्ही तुमची माफी मागतो, तुम्ही जे म्हणसाल ते आम्ही करायला तयार आहोत, फक्त जो तुमचा प्रकोप आमच्या गावावर आहे ना तो बंद करा. कदाचित त्यावेळेस ती शक्ती तुम्हाला थोडीशी क्षमा करेल. आता त्या महाराजाने सांगितल्याप्रमाणे प्रत्येक गावकरी आपल्या घरामधून काही ना काही विशेष एक पदार्थ बनवून त्या ताटामध्ये ठेवतात आणि सांगितल्याप्रमाणे ते ताट गावाच्या मधोमध त्या दिव्यांच्या आत ठेवतात आणि प्रत्येक गावकरी आपल्या घरामध्ये दरवाजा बंद करून बसलेले असतात. जसं महाराजांना सांगितलं तसं दरवाजे ठोठावले जातात आणि त्या ताटामधले जे काही पदार्थ टाकलेले आहेत ते सगळे पदार्थ खाल्ले जातात. आणि ते खाता वेळेस जे त्याचा आवाज होता ना खाण्याचा, जेवण करण्याचा, तो प्रत्येकाच्या घरात ऐकायला जाऊ लागला. इतक्या जोरजोरामध्ये ते खाऊ लागला आणि एक घास खाल्ला की हसत होता, दुसरा घास खाल्ला की हसत होता आणि अशी प्रशंसा करत होता की वा काय जेवण आहे, काय जेवण आहे, आणि असं जेवण मला रोज पाहिजे, वाह काय जेवण आहे, असं जेवण मला रोज पाहिजे, असा तो म्हणायचा. ती शक्ती. मग असं झाल्याच्यानंतर जेवण वगैरे सगळं शांत, सगळं संपल्याच्या नंतर थोडा वेळ शांतता राहते. गावकरी वाटच बघू लागले की आता काय होते, आता काय होते. तेवढ्यात तो महाराज म्हणला तसा ती शक्ती आवाज देते, जोरात हसते आणि एक क्रूर आवाजामध्ये असं म्हणते की गावकऱ्यांनो, तुम्ही आता बाहेर या, या घराच्या बाहेर, घरात बसू नका, मी प्रसन्न झालोय, या बाहेर, तुम्हाला काय पाहिजे ते तुम्ही मागू शकता. असं म्हणल्याच्या नंतर प्रत्येक घरामधला प्रत्येक गावकरी बाहेर आला आणि त्या बसलेल्या शक्तीच्या पूर्ण गोलाकार करून उभे राहिले. सगळेजण त्या शक्तीकडे बघतायत आणि जेव्हा यांना ती शक्ती दिसली ना, त्यावेळेस यांच्या पायाखालून जमीन सरकली. ती शक्ती यांच्याकडे बघून हसू लागली. तो एक माणूस होता, तांत्रिक असल्यासारखा होता, पण तो तांत्रिक नव्हता, तो नॉर्मलसा माणूस होता. आणि त्याचं शरीर अशा प्रकारे होतं की असं वाटत होतं की ते मेलेलं आहे, पण तो जिवंत होता. त्याचं शरीर, त्याचे डोळे, त्याचे हात अशा प्रकारे होते की एखाद्या मेलेल्या माणसाचे हातपाय आहेत. हात वरे केला की पूर्णपणे हडकं वाजतायत, बोलायला गेलं की आवाज असा वेगळा आणि दुहेरी आवाज येतोय. असं वाटत होतं की ते जे समोर आहे ना, ती शरीर कुणीतरी चालवतंय, ज्या शरीरामध्ये एक नाही दोन माणसं साक्षात राहत आहेत आणि ते बोलतंय. आणि याच कारणामुळं असं झालं की पूर्ण गावाने बनवलेले जे पदार्थ आहेत ना, ते त्या एकल्या शरीरानं खाल्ले होते. आणि जेवढे पण ते पदार्थ खाल्ले होते, त्या पदार्थानं त्या शरीराचं जे पोट आहे ना, ते खूप जास्त मोठं झालं होतं. आणि ते पोट एवढं जास्त झालं होतं की त्याचं पूर्ण शरीर छोटं दिसू लागलं आणि त्याचं पोटच तेवढं मोठं दिसू लागलं. आणि ते पोट का, कारण की त्याने त्या पूर्ण गावाचं जेवण खाल्लं होतं. आता असं पूर्ण आकृती पाहिल्याच्या नंतर पहिले तर या सगळ्या गावकऱ्यांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण की तो तोच मुलगा होता ज्या मुलाला या पूर्ण गावकऱ्यांनी मारून मारून गावाच्या बाहेर हाकलून दिलं होतं, कारण की तो चोरी करताना पकडला गेला होता. त्याला पकडलं, त्याला इतकं मारलं, इतकं मारलं, इतकं मारलं की त्याला चलता पण येत नव्हतं. गावकऱ्यांनी त्याला उचललं आणि गावाच्या बाहेर, वेशीच्या बाहेर फेकून दिलं होतं त्या जंगलामध्ये. अशा प्रकारे या मुलासोबत यांनी केलं होतं आणि तोच मुलगा आता परत वापस आला. या सगळ्या गावकऱ्यांना समजलेलं असतं की आता हा आपल्यापासून बदला घेतोय, आपण याला मारलेल्याचं. पण तो जो मुलगा आहे ना, जे शरीर आहे ते शांत राहिलं आणि गावकऱ्यांना एक प्रश्न विचारला, तुम्हाला काय पाहिजे माझ्याकडून? गावकरी म्हणले की बघा, आमच्याकडून गलती झाली, आम्ही तुम्हाला मारलं, आम्हाला खरंच तुम्हाला एवढं मारायचं नव्हतं आणि तुमच्यासोबत असं आम्हाला करायचं नव्हतं, पण तुमचा जो प्रकोप आहे ना माझ्यावर, तो एकदाचा हटवा, आम्हाला क्षमा करा. आता ते जे पोरगा आहे ते एका जागेवर बसून गावकऱ्यांकडे असं बघत होतं, एकदम कातील नजरेने. हिंदवी पाटलीची कशी कातील नजर आहे तशा नजरेने सर्व गावकऱ्यांकडे बघू लागलं. गावकरी त्यांना माफी मागू लागले. प्रत्येक गावकरी खाली असा टोंगळ्यावर बसला होता, त्याच्यापुढे डोकं वाकवलं होतं आणि म्हणत होते की आम्हाला क्षमा करा, आम्हाला क्षमा करा. आता हा जो मुलगा आहे ना, हा मुलगा जोरात हसतो आणि म्हणतो की हां, मी क्षमा करतो, पण मला असं रोज खायला पाहिजे. गावकरी म्हणले, हो बापा, आम्ही तुमच्यासाठी रोज खायला देतो, काही विषय नाही. पण तो मुलगा म्हणला की मला रोज खायला असं पाहिजे की माझं पोट भरेपर्यंत गरम गरम पाहिजे, आजचं जरासं थंड आहे. गावकरी म्हणले की हां, आम्ही रोज गरम गरम देतो तुम्हाला बनवून. मग तो म्हणला की ठीक आहे, मी तुमच्या गावावर जो काय प्रकोप केलेला आहे ना ते सगळं काय बंद करेल, फक्त मला रोज जेवायला पाहिजे, रोज, एक दिवसही सुना नाही. ज्या दिवशी तुम्ही माझं ताट बनवणार नाही त्या दिवशी तुमच्या घरामधला एक माणूस मरेल. गावकरी म्हणले की हो, काय विषय नाही, आम्ही बनवतो. मग तो मुलगा तिथून गायब झाला बसल्या जाग्यावरूनच. सगळे गावकरी इकडे तिकडे बघायला लागले की कुठं गेला, कुठं गेला, कुठं गेला. सगळ्या गावकऱ्यांना बाबा एक तर समाधान वाटलं ना की जे आहे आता सगळं सर्व शांत होईल, चांगलं होईल, आपल्याला काही जेवणच तर द्यायचं आहे. पण यांनी असा विचार केला नाही की आपण आताचं जे जेवण बनवलं होतं पूर्ण गावकऱ्यांनी एवढं मोठं जेवण त्यांना एकदाच खाल्लं, आणि तो असा म्हणला की हे जेवण थंड झालं होतं आणि त्याला प्रत्येक पकवान पाहिजे होता, आणि इतकं की त्याचं पोट भरेपर्यंत एवढं सगळं जेवण त्यानं खाल्लं तरी पण आपल्याला समजलं नाही की तो तृप्त झाला आहे किंवा त्याचं पोट भरलं आहे म्हणून. आता करायचं कसं हे या गावकऱ्यांच्या डोक्यामध्ये आलं नाही. पण दुसऱ्या दिवशी जेव्हा जेवण करण्याची वेळ येते त्यावेळी सगळे गावकरी आपल्या घराचा दरवाजा उघडलेला असतो, सगळ्यांनी आपल्या चुला पेटवलेले असतात, स्वयंपाक चालू ठेवलेला असतो, आणि तो जो मुलगा आहे ना तो त्या जाग्यावर प्रगट होतो ज्या जागेवर काल बसलेला होता त्या जागेवर संध्याकाळच्या टायमाला. गावकरी त्याला वाढत आहेत, तो खातोय, गावकरी त्याला वाढतायत, तो खातोय. सगळे पकवान ताते ताते करू करू त्याच्यासमोर ठेवण्यात येऊ लागले. तो सगळं खात गेला. गावकऱ्यांच्या घरामध्ये जे काही नाही ते सगळं काही गावकऱ्यांनी बनवलं, कारण की याच्या अगोदर सगळं काही जाम झालं होतं ना, थोडंफार जे वाचून ठेवलं होतं खाण्यापिण्यासाठी थोडं थोडं ते सगळं काही त्यानं खाल्लं. आता सगळं खाल्ल्याच्या नंतर सगळ्या गावकऱ्यांच्या घरामधलं धनधान्य संपलं, मेहनत संपली. खूप खूप वेळ चालू राहिलं त्याचं कराकरी खाऊ घालणं, कराकरी खाऊ घालणं. आता तो जो मुलगा आहे तो म्हणला की माझं पोट भरलं नाही आहे, मला अजून द्या खायला. गावकरी सगळेजण एकमेकाच्या तोंडाकडे बघायला लागले. गावकऱ्यांना वाटलं आता काय खरं नाही, आता सगळं काय संपलेलं आहे, आता द्यावं काय. गावकरी त्यांना म्हणतात की आम्हाला माफ करा, आम्ही तुमचं पोट नाही भरू शकलो, आता जे काय होतं ना ते सगळ्याच आम्ही बनवलं आहे, आमच्याजवळ आता काही नाही आहे, आम्हाला माफ करा, क्षमा करा, आम्ही तुमचं पोट नाही भरू शकलो, उद्या कुठूनही काहीही करून आम्ही तुमचं पोट भरण्यासारखं करून ठेवेल, पण एकदाच आम्हाला सोडा. हा मुलगा थोडासा शांत बसला. याचं शरीर वाजत होतं, मेलेल्या एकदम, बोलताना हाडकं वाजत होते, दुहेरी आवाज येत होता, हातांचा असा मोडकुड्यांचा आवाज येत होता. आणि त्या आवाजामध्ये हा मुलगा बोलला की हां, तुम्हाला क्षमा करण्याचं काही नाही, मी करत होतो क्षमा, पण त्या दिवशी मला तुम्ही कुणीही क्षमा केली नाही. गावकरी एकदम स्तब्ध राहिले. तो मुलगा बोलायला लागला, ज्या दिवशी मला तुम्ही लोक मारू लागले ना त्या दिवशी मी पण असंच म्हणू लागलो की मला क्षमा करा, मला क्षमा करा, मला क्षमा करा. माझं कुणीही ऐकलं नाही. मला फक्त तुम्ही मारत गेले. माझा आवाजही बाहेर निघत नव्हता, तुम्ही फक्त मला मारत गेले. आणि ते पण मी तर फक्त गावामध्ये भिक्षा मागायला आलो होतो, चोर तर दुसरेच होते. ज्या घरामधून चोरी करून चोर पळू लागला त्याला तर मी पकडलं होतं, पण तो कसाबसा माझ्या हातातून निसटला आणि पळून गेला. आणि तेवढ्यात तुम्ही गावकरी माझ्याजवळ आले आणि मला मारलं. कोणता टाईम होता हो? तो सकाळचा टाईम होता ना. मी काही न केलेलं मला तुम्ही त्याचा गुन्हा दिला, मला तुम्ही त्याची शिक्षा दिली. माझा ऐकलं नाही काय नाही. माझे बाबा घरी वाट बघत राहिले, त्यांना माहीतच नाही की मी कुठं गेलो आहे आणि मला इतका वेळ का लागतोय. त्यांना माहीत झालं की बाबा नंतर मी भिक्षा मागण्यासाठी आलो होतो गावामध्ये, पण त्यांना असं वाटलं की बसला असेल कोण्या घरी, ते माझी वाट बघत राहिले, पण मी घरी गेलो नाही, कारण की तुम्ही लोकांनी मला फार मारलं होतं. एवढं मारलं होतं की मला बोलता पण येत नव्हतं. मी म्हणत राहिलो, मी हात जोडत राहू लागलो तुमच्यापुढे की मला माफ करा, मला क्षमा करा. तरीही मी तो गुन्हा केला नसेल तरी पण मी त्या गुन्ह्याची माफी तुम्हाला मागत होतो आणि तुम्ही लोक मला माफीसुद्धा देत नव्हते. मला फक्त मारत होते तुम्ही. खरं न जाणून घेता तुम्ही मला फक्त मारत होते, फक्त मारत होते. मी माफी मागून मागून मेलो, मी मेलो तरी पण तुम्ही मला मारत होते. नंतर तुम्ही माझं शरीर असं उचलून फेकलं जसं एखाद्या जनावराचं शरीर गावामध्ये मरतं आणि त्याला उचलून जंगलामध्ये फेकतात. आणि मी तिथं मेलो आणि माझं शरीर उचलून फेकून दिलं. तेव्हा नाही विचार आला तुम्हाला, तेव्हा तुम्ही मला नाही क्षमा केलं, मग <laughs> मी तुम्हाला आता क्षमा का करू? तरी पण मी तुम्हाला एक चान्स दिला, तुम्ही तर मला एक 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 चान्ससुद्धा दिला नाही. बोलायचा काय, मला काही करायचा काय, म्हणजे मला बघण्याचा सुद्धा चान्स दिला नाही की मला कोण कोण मारतंय म्हणून. तरी पण मी तुम्हाला चान्स दिला की बाबा चला मला खाऊ घाला, मला तृप्त करा, तरी तुम्ही ते करू शकला नाहीत. मग आता असं म्हणल्याच्या नंतर गावकरी एकदम स्तब्ध खाली माना घालून उभे होते, जशी लाज वाटते सगळ्यांना. तेवढ्यात गावकऱ्यांच्या कानावर काहीतरी चालल्याचा आवाज आला, पावलं चालण्याचा आवाज. ते पावलाचा आवाज एवढा दमदार होता की असं वाटत होतं की एखादी खूप मोठी भारी वस्तू जमिनीवर चालत चालत येते, जसं की एखादा हत्ती अशा प्रकारचे पाय आपटत आपटत जमिनीवर येते. गावकरी रस्त्याकडे वळून बघतात तर त्या रस्त्यानं एक सावली त्यांना चालत येताना दिसली. जशी जशी ती सावली जवळ येत गेली तसं तसं गावकऱ्यांनी अंदाज लावायला सुरुवात केला की तो आपला माळावरचा महाराज आहे.
गावकरी खुश झाले. गावकऱ्यांना आता वाटलं की आता तो महाराज येईल आणि या शक्तीला आपल्या वशमध्ये करेल आणि आमच्या गावाला मुक्त करेल. गावकरी त्या महाराजाची वाट बघत होते. महाराज आता आला आणि महाराज जसं त्या गावाच्या वेशीच्या आत गेला तसं महाराजाने एक मंत्र फुकला पाण्यामध्ये, आपल्या त्या भांड्याच्या असा पाणी हातामध्ये घेतलं, त्याच्यावर मंत्र फुकला आणि खाली जमिनीवर मारला. तुम्हाला आठवत असेल की पहिल्यांदा त्या महाराजाने या गावकऱ्यांना पिठाची गोणी दिली होती. ते पीठ भरून दिलं होतं की हे जे पीठ आहे ना पूर्ण गावाच्या भोवताल टाका, एक गोलचक्र बनवल्यासारखं. आठवते ना? तर याने जेव्हा हा मंत्र मारून जमिनीवर फेकला त्यावेळेस ती जे पिठाची रेष होती त्या पूर्ण गावाच्या भोवताल ती पूर्णपणे लाल भडक झाली आणि त्या रेषेमधून अग्नी बाहेर यायला लागली. अग्नी एवढी मोठी की एखाद्या माणसाच्या वर हाईट असते ना, 7-7 8-8 फूट हाईट एवढी अग्नी त्या रेषेमधून बाहेर यायला लागली, ढनढन जळायला लागली. असं महाराजांनी केल्याच्या नंतर महाराजाचा पूर्ण चेहरा रागाने लाल भडक होता. तो कन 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 सगळ्या गावकऱ्यांच्या मधातून त्या मुलापाशी जाऊन उभा राहिला. स्तब्ध, एक शब्द न बोलता तो मुलगा त्या महाराजाकडे बघतोय. काही वेळ शांतता पसरलेली होती आणि तो मुलगा बोलायला लागला, बाबा, यांनीच मला मारलेलं आहे, मला यांना मारायचं आहे. बाबा, मला खूप त्रास झाला हो, यांनी मला मारलं तेव्हा. माझा काही गुन्हा नसून सुद्धा त्या गुन्ह्याची शिक्षा मला या लोकांनी दिली, मला यांना मारायचे. तो महाराज म्हणला की हो, मी तर फक्त बघण्यासाठी आलोय, तुझं पोट भर. असं म्हणल्याच्या नंतर सगळ्या गावकऱ्यांच्या पायाखालची जमीन सरकली आणि सगळ्या गावकऱ्यांना माहीत झालं की हा जो मुलगा आहे ना, हा या महाराजाचाच मुलगा होता आणि या महाराजानेच या मुलाला परत जिवंत केला, याच्या शरीरामध्ये आत्मा घातली आणि यानेच हा सगळा गोंधळ केला आहे. त्या गावामधली जितकी पण लोकसंख्या होती ना ती सगळी बाहेर होती, एकही घरामध्ये नव्हती. महाराजाने पुन्हा आपल्या त्या भांड्यामधलं पाणी घेतलं, आपल्या हातामध्ये टाकलं, त्याच्यावर मंत्र फुकला आणि खाली जमिनीवर मारला. जेवढे पण त्या गावामध्ये घरं होते ना सगळे ढणढण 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 जळायला लागले, पण गावकऱ्यांना हलता येत नव्हतं. हा मुलगा उठला, पहिल्या गावकऱ्यापाशी गेला, गावकऱ्याकडे बघितलं आणि तोंड आपलं असं आ केलं, मोठं वाचलं. त्याच्या तोंडामधून जसे की एखाद्या कुत्र्याचे दातं कसे असतात, लांडग्याचे दातं, वाघाचे दातं, तशा प्रकारे त्या मुलाच्या शरीरामधून दातं बाहेर यायला लागले. बघता बघता त्याने पूर्ण त्या गावकऱ्यांना खाल्लं. प्रत्येकाचं मुंडकं त्याच्या शरीरापासून अलग केलं, प्रत्येकाचं काळीज त्याच्या छाताडातून काढून खाल्लं आणि तो नंतर तृप्त झाला. पूर्ण गाव बघता बघता रक्ताच्या रोथळ्यामध्ये रंगून गेलं आणि तिथं तो तृप्त झाला. आणि तो महाराज आणि तो मुलगा त्या गावामधून निघून जातात आणि मागं त्या गावामध्ये ठेवतात ते फक्त मेलेले मुर्दे आणि जळालेलं गाव. असं म्हणतात की ते गाव आत्ता पण काही लोकांना दिसतं आणि ज्या लोकांना ते गाव दिसतं त्या गावामधली लोकं त्या माणसांना त्या गावाच्या बाहेर येऊ देत नाही मरेपर्यंत. त्या गावामधले लोकं असे म्हणतात की बाबा आमचं गाव पुन्हा विकसित करा, पुन्हा करा, पण नाही होत. आणि जेव्हा जेव्हा ते गावकरी त्या माणसाला आपल्या गावामध्ये रोखून धरतात त्या त्या वेळेस हा मुलगा येतो आणि त्या माणसाला खाऊन टाकतो. बस, आपली स्टोरीचा आता एंड इथंच होतो. आता या स्टोरीमधून ना काहीतरी शिकायला भेटतं बघा, की कसं आहे ना, आपल्याला काही गोष्टी माहीत नसताना सुद्धा आपण त्या गोष्टी करतो, तर त्या न करायला पाहिजे. कारण आहे, आपल्याला जर एखादी गोष्ट माहीत नाही आणि लोक म्हणत असतील की हां या जागेवर ही गोष्ट झालेली आहे, तर त्या जागेवर ती गोष्ट जेव्हा आपल्या डोळ्यासमोर घडणार नाही, आपल्याला सबूत काय भेटणार नाही ना, तोपर्यंत आपण त्या गोष्टीबद्दल काही विचार नाही केला पाहिजे आणि काही केलं नाही पाहिजे. कारण की कर्म जे असतात ना ते फार स्ट्रिक्टली असतात. कर्म परत येतात, कर्म सुटत नाहीत. तर आता स्टोरी आवडली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हां, ही स्टोरी काल्पनिक आहे, याचा पहिला भागही काल्पनिक आणि हाही काल्पनिक आहे, याला रिअल मानू नका, फक्त मनोरंजन म्हणूनच ऐका.